शेतकरी बांधव, हे या कांद्याचे मालक आहेत. आता फोटोमध्ये तुम्हाला दिसेल, हे या कांद्याचे मालक आहेत. यांचा कांदा पंचवीसशे रुपये क्विंटल गेलेला आहे. म्हणजे साडेबारा, बारा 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 चोवीस, साडेबाराशे रुपये अं, पन्नास किलो असा कांदा गेलेला आहे यांचा. पंचवीसशे रुपये क्विंटल गेलेला आहे. तर सध्या कांद्याला बाजार नाही आहे, म्हणजे डाऊन फ्लो डाऊन फ्लो चढ उतार चालू आहे. शेतकरी बांधव, गेल्या महिन्याच्या तुलनेने या महिन्यामध्ये कांदा बाजार भरपूर पडलेला आहे.
चौबीस सौ रुपये, चौबीस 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 साढ़े चौबीस साढ़े चौबीस साढ़े चौबीस सौ रुपये, साढ़े चौबीस साढ़े चौबीस साढ़े चौबीस साढ़े चौबीस साढ़े चौबीस साढ़े चौबीस पच्चीस सौ रुपये, पच्चीस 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 सौ रुपये, पच्चीस.
तर बघू शकता शेतकरी बांधव, सध्या तरी कांद्याचा बाजारभाव असाच आहे, पंचवीसशे ते तीन हजार एवढाच आहे. तर अ, बाकी तुमची इच्छा, कांदा कधी आणायचा तुम्ही ठरवू शकता.
सव्वा चौबीस, सव्वा चौबीस जान दे.
बघूया शेतकरी बांधव, या कांद्याचा भाव कुठंपर्यंत जातोय. तुमच्या समोर बाजार चालू आहे, तुमच्या समोर लिलाव चालू आहे.
करू पौने पच्चीस और फाड़े दो गड़क होते माला. साढ़े चौबीस इधर है और एक फाड़. साढ़े चौबीस, साढ़े चौबीस, फाड़ो फाड़ो. साढ़े चौबीस, साढ़े चौबीस, साढ़े चौबीस है. जो भी है खारी पट्टी है, एका दुका है. साढ़े चौबीस बोल को दे रे. तीन हजार उन्हें पुकारे, साढ़े चौबीस पुकारे. करू पच्चीस मामो, पौने पच्चीस, पौने पंचवीस देऊ का? पच्चीस सौ, पच्चीस सौ, पच्चीस सौ, पच्चीस सौ तीन बार. हा बोलो, ये पुकारो एक हजार.
बघू शकता शेतकरी बांधव, दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. आता बघू पुढचा लिलाव.
सतरा सतरा बोलाय, सतरा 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 एन बी.
ओ नको मेरे.
माल अच्छा है, अरे.
वो माल देखो.
सतरा है, सतरा सतरा. अरे माल है भैया, हाँ माल अच्छा है क्या? वो एक निकला.
डैमेज निकल रहा.
देखो, तुम देखो, तुम देखो. सतरा.
पंद्रह पंद्रह एन बी.
साढ़े सत्रह, साढ़े सत्रह उधर है, साढ़े सत्रह, साढ़े
सही बता रहे, सत्रह भी मेरी है, साढ़े सत्रह भी मेरी है.
साढ़े सत्रह जान दे.
सत्रह लिखो, सत्रह हो.
साढ़े सत्रह है, शेतकरी सामने. ओके.
नको, नको, सत्रह.
डबल में साढ़े सत्रह दो मालक.
वो नको.
साढ़े सत्रह, साढ़े सत्रह, साढ़े सत्रह डबल है, साढ़े सत्रह दिखाओ शेतकरी को. साढ़े सत्रह है, एका दुक्का है डैमेज. साढ़े सत्रह, साढ़े सत्रह.
कलीम तुम ले रहे हैं.
साढ़े सत्रह, साढ़े सत्रह.
अभी और रुके तो ही.
साढ़े सत्रह, साढ़े सत्रह, साढ़े सत्रह, साढ़े सत्रह, साढ़े सत्रह. अरे
वो भी ले, वो भी लेना ये भी लेना.
ए लिहो तो मेरे क्या मैं
हे शेतकरी आहेत, शेतकरी बांधव.
साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा और भारी पड्या. साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा है. एका दुका है, बता को दे रहा देऊ क्या? साडे सतरा, अठरा करू. अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये देऊ मालक. अठराशे रुपये देऊ मालक. अठराशे रुपये, अठराशे रुपये. कोण घ्यायचं घ्या.
शेतकरी बांधव, समोर या कांद्याची लिलाव चालू आहे. दुसरा कांदा आहे हा. हा कांदा खराब आहे, डॅमेज आहे. तर हा कांदा लास्ट तेराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया व्यापारी काय म्हणतात ते. तेराशे रुपये लास्ट भाव आहे. शेतकरी बांधव, कांदा खराब आहे आणि डॅमेज पण आहे, त्याच्यामुळं याचा भाव प्रति क्विंटल तेराशे रुपये गेलेला आहे.
तेरा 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 रुपयेच करा. घ्या दे. हा, तेरा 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 मालक देऊ. हे माल डागीला डॅमेज आहे.
माझं नाही, माझं नाही.
हा, तेरा तेरा, तेराशे रुपये तीन वार करा.
शेतकरी बांधव, व्हिडिओ कसा वाटला एक लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.